या चला.
संजय सूर्यवंशी. आणि मला शुगर त्रास आहे, दम्याचा त्रास आहे, पण मी योग जॉईन केल्यापासून मी दोन दिवस आड करून मी शुगर चेक करतो, तर माझी आता फास्टिंगची सदुसष्ट शुगर आहे. अ, पूर्वी ती एकशे सत्तर एकशे साठ पर्यंत असायची आणि जेवणानंतरची दीडशे एकशे साठ पर्यंत आहे. तर त्याला मला मला या योगा अभ्यासातून चांगला फायदा मिळाला. माझ्या शारीरिक माझ्या शरीरामध्ये लवचिकता पण प्राप्त झाली आहे, मला जाणवत येते. काय काय वेळी त्रा त्रास व्हायचा मला चालताना वगैरे, दम लागायचा, पण तो जरा मला मला वाटतं की तो दम पण लागायचा मग कमी आलेला आहे. हरिओम.
माझे नाव वैशाली क्षीरसागर आहे. मला माझी मलाच आता खात्री वाटेना की माझ्यात एवढा फरक पडलाय. म्हणजे इतकं आम्हाला सहकार्य शिक्षकांनी दिलंय आणि स्वाध्याय पण इतकं छान प्रकारे म्हणजे आम्हाला सांगितलं किंवा त्यातनं आम्हाला घेता पण आलं त्यांचं. आणि महत्वाचा मुद्दा कसं म्हणजे सुरुवातीला माझं वजन किती होतं आणि मी कालच माझं वजन केलं तर माझ्या वजनात तीन किलो फरक पडला. म्हणजे मला हे सांगायला आनंद वाटतोय की मा-, मला सुरुवातीला मला डॉक्टर आहे म्हणले तुम्ही दोनच हे करा, सूर्यनमस्कार घाला, पण आज सध्या मी दहा घालू शकते. म्हणजे ही सगळं श्रेय कुणाचं आहे तर हे शिक्षकांचं आहे. हरिओम.
माझं नाव स्नेहा कांबळे. मी योग दिनानिमित्तच फक्त शाळेत वगैरे योगा करायचे, त्यामुळे मला या ह्यातलं जास्त काही माहिती नव्हतं. मला खूप भीती वाटत होती ज्यावेळी मी या- इथं यायच्या आधी की मला जमेल का नाही, मला म्हणजे येतील का आसनं वगैरे करायला. पण ज्या वेळेला मी इथं आले त्यावेळेला मला असं बरं वाटलं, फ्रेश वगैरे वाटलं की म्हणजे आपण पण आसनं करू शकतो असं. आणि काय अवघड वगैरे नाहीये इथं. म्हणजे मी सगळ्यांना सांगेन आता इथून पुढं की म्हणजे योगाचा वर्ग तुम्ही नक्की सगळ्यांनी करा आणि इथून पुढचे जे वर्ग आहेत ते सुद्धा मला जमले तर मी नक्की करेन आणि सगळ्यांना सांगेन करायला. आणि मला खूप छान वाटलं इथं आल्यानंतर. मी एक दिवस सुद्धा हा वर्ग कधी चुकवला नाही. शंभर टक्के माझी प्रेझेंट आहे या वर्गाला. Thank you.